नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील शुद्ध व अशुद्ध शब्द या प्रकरणावरील 125 प्रश्न आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण शुद्ध व अशुद्ध शब्द. शुद्ध शब्द ओळखा. अतिथी. अशुद्ध शब्द ओळखा. संगीत. गटात न बसणारा शब्द ओळखा. कद्रू. शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. दररोज. खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. आशीर्वाद. अशुद्ध शब्द कोणता? व्यायाम. पुढीलपैकी कोणता जोडशब्द नाही? कामचुकार. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. प्रावीण्य. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. प्रतिकूल. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. साप्ताहिक. पुढीलपैकी अचूक शब्द ओळखा. पुनर्वसन. खाली दिलेल्या शब्दातील शुद्ध शब्द ओळखा. ज्येष्ठ. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. विस्तीर्ण. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? संप्रदाय. खालीलपैकी योग्य शब्द कोणता? आशीर्वाद. शुद्ध शब्द ओळखा. इप्सित. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. प्रावीण्य. लेखन नियमानुसार खालील शब्दसूचीतील अचूक शब्द निवडा. क्रीडांगण. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. अनुक्रमणिका. खालीलपैकी शुद्ध शब्द निवडा. कनिष्ठ. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. आधुनिक.
शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. स्वतः. लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? संस्कृती. पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता? अधीक्षक. शुद्ध शब्द ओळखा. कनिष्ठ. विसंगत पर्याय निवडा. दुहिता. शुद्ध शब्द ओळखा. उपजीविका. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. शुद्धीपत्र. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? त्वरित. शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? माहिती. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. औचित्य. पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. शीर्षासन. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील सर्व शब्द व्याकरणदृष्ट्या योग्य आहे? उत्तर ऑप्शन ए इस्पितळ, उच्चार, उज्ज्वल, उशीर. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. हौतात्म्य. पुढील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते? उत्तर ऑप्शन ए त. शुद्ध लेखनाचे नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? कुकर्म. खालील पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द ओळखा. अग्निहोत्री. शुद्ध शब्द ओळखा. औषध. लेखन नियमानुसार खालीलपैकी कोणता शब्द योग्य प्रकारे लिहिला आहे? पुनर्विचार. शुद्ध शब्द ओळखा. आल्हाददायक. खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा. कोट्यधीश.
खालीलपैकी योग्य व अचूक शब्द सांगा. दक्षिणा. अशुद्ध शब्द ओळखा. आवर्जून. शुद्ध शब्द कोणता? पारितोषिक. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. स्वाभाविक. खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. येऊन. अशुद्ध शब्द ओळखा. पश्चाताप. खालीलपैकी शुद्ध लेखन नियमानुसार शुद्ध शब्दांचा गट ओळखा. उत्तर ऑप्शन ए क्षितिज, सूर्योदय, बहिर्मुख. खालील चार शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता? निष्कारण. खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. सहानुभूती. पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? निर्विकार. पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता? जमीन, जुमला. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तीर्थस्थान. खालील शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखा. वार्षिक. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तात्पर्य. खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. पोलीस. खालीलपैकी कोणता शब्द शुद्ध लेखन नियमानुसार अचूक आहे? उच्चैश्रवा. पुढीलपैकी शुद्ध शब्द काय? संस्कार. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. नियुक्त. गटात न बसणारा शब्द ओळखा. दलाल. खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत आला आहे? डोसा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. स्फूर्तिस्थान.
खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. बलिष्ठ. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. गांभीर्य. शुद्ध शब्द ओळखा. आध्यात्मिक. खालीलपैकी बिनचूक शुद्ध लेखन कोणते? पूरस्थिती. पुढीलपैकी योग्य शब्द कोणता? प्रथितयश. पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? किती भयानक वाडा आहे हा. उद्गारवाचक. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. इतिहास. शुद्ध शब्द ओळखा. निलिमा. लेखन नियमानुसार शब्दांचा योग्य पर्याय निवडा. शूद्र, क्षुद्र. आम्ही देवळात जाऊन दररोज प्रार्थना म्हणतो. या वाक्यात किती शब्द अशुद्ध आहेत? 2. शुद्ध शब्द ओळखा. मनस्थिती. लेखन नियमानुसार शुद्ध नसणारा अयोग्य शब्द निवडा. शिष्ट. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. आयुष्य. शुद्ध शब्द ओळखा. निर्भर्त्सना. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. प्रतिकूल. प्रश्न खालीलपैकी शुद्ध शब्दांचा क्रमांक निवडा. महात्म्य. लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. शहामृग. पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या योग्य असलेला शब्द ओळखा. दुर्दैवी. शुद्ध शब्द ओळखा. इप्सित. अशुद्ध शब्द ओळखा. आवर्जून. खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. वातानुकूलित.
शुद्ध लेखनाच्या दृष्टीने पुढील शुद्ध शब्द ओळखा. पुनर्विवाह. अशुद्ध शब्द कोणता? ऊस. शुद्ध शब्द ओळखा. अभीष्ट चिंतन. पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. कंबर. शुद्ध लेखनाच्या नियमानुसार पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता? आध्यात्मिक. समानार्थी शब्द ओळखा. अभ्यास. व्यासंग. दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापराल? संयोग चिन्ह. लेखन नियमानुसार खालीलपैकी अचूक शब्द ओळखा. क्षितिज. पुढीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? अल्पसंख्याक. शुद्ध शब्द ओळखा. मनस्थिती. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. हळदी कुंकू. खालील प्रश्नातील शुद्ध शब्दाचा योग्य पर्याय निवडा. चिरंजीव. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. परीक्षा. शुद्ध शब्द ओळखा. निलिमा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. कुकर्म. खालील चार शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता? निष्कारण. शुद्ध शब्द ओळखा. शारीरिक. खालील शब्दांपैकी शुद्ध शब्द ओळखा. पारंपरिक. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. अधिकार. अशुद्ध शब्द ओळखा. उज्ज्वल. शुद्ध शब्द ओळखा. पारितोषिक. अचूक शब्द ओळखा. कृत्रिम.
हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? पोर्तुगीज. खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. अनसूया. खालीलपैकी कोणता शब्द देशी नाही? बटाटा. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? विक्षिप्त. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? अतिथीगृह. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. तिसरा. शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? माहिती. खालीलपैकी अशुद्ध असणारा शब्द कोणता? वार्षिक. शुद्ध शब्द ओळखा. कुलगुरू. अशुद्ध शब्द ओळखा. तीर्थस्थान. एक शुद्ध शब्द ओळखा. शीर्षासन. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आमिष. खालीलपैकी शुद्धलेखन अनुषंगाने शुद्ध शब्द ओळखा. आत्यंतिक. लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. प्रात्यक्षिक. अशुद्ध शब्द ओळखा. तथापि, परंतु आणि. उत्तर ऑप्शन डी, यापैकी नाही. पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. व्यर्ग. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. प्रावीण्य. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. गृहपाठ. खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या शुद्ध वाक्य कोणते? लताबाईंच्या गायनाने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. शुद्धलेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. हळूहळू. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.